मराठीच्या देश विदेशमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे आपलं शेजारी मात्र शत्रू राष्ट्र असलेल्या पाकिस्तानमधून. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सध्या मोठी नाराजी पसरली आहे. पाकिस्तानातले अर्थात पाकव्याप्त काश्मीरमधले नागरिक हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपल्या सरकारविरोधात मोठा आगडोंब या ठिकाणी उसळल्याचं दिसतंय. यामागचं नेमकं कारण काय आहे? पाकव्याप्त काश्मीरमधील जनता ही सरकारवर अर्थात पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तानी लष्करावर नेमकी का नाराज आहे? पाहुयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये आंदोलनाचा भडका, पाकिस्तानी सैन्यावर नागरिकांचे हल्ले, सैनिकांचे कपडे अवघ्या 10 रुपयात विकले. काश्मीर काबीज करण्याची वल्गना करणाऱ्या पाकिस्तान समोर एक नवं संकट उभं ठाकलंय. पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. विविध मागण्यांसाठी हजारो लोक रस्त्यांवर उतरले. त्यांना आवरणं इतकं कठीण झालंय की सुरक्षा रक्षकांवरचे हल्ले वाढले. पाकव्याप्त काश्मीरमधलं आंदोलन दडपण्यासाठी शहबाज शरीफचं सरकार शक्य ते सगळे प्रयत्न करत आहे. काश्मीरच्या नावानं पाकिस्तान नेहमीच टाहो फोडत असतं. काश्मीरींवर अन्याय होत असल्याचे खोटे दावे सातत्यानं पाकिस्तान सरकारकडनं केले जातात. मात्र आता पाकव्याप्त काश्मीरची जनताच सरकारविरोधात आक्रमक झाल्यानं पाकिस्तानचा खोटा चेहरा जगासमोर आलाय. त्यामुळे पाकिस्तानी सैन्याला हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत थांबवायचंय, यासाठी सैन्याकडनं नागरिकांवर गोळीबार केला जातोय. या हल्ल्यात आतापर्यंत 12 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 200हून अधिक नागरिक जखमी झाले आहेत.
पाकिस्तानच्या अखत्यारीत असणाऱ्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या जनतेचे अतोनात हाल होत आहेत. राजकीय दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तिथल्या जनतेला अन्यायपूर्ण वागणूक हे वेळोवेळी पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं केंद्र सरकार देत आलेलं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संसाधनं असताना सुद्धा त्या संसाधनांचा वापर करून पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतांमधले नेते हे गब्बर झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला पाकव्याप्त काश्मीरमधली जनता ही गरिबी, महागाई याचा मोठ्या प्रमाणामध्ये सामना करते. राजकीय दृष्ट्या त्यांना एक प्रकारे दुर्लक्षित करण्याचंच काम मागच्या कित्येक दशकांपासून पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार करत आलेलं आहे. वर करणी दाखवण्यासाठी पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्वायत्त सरकार म्हणजेच एक प्रकारे ऑटोनॉमस गव्हर्नमेंट आहे, पण ऑटोनॉमस गव्हर्नमेंट जरी असलं तरी त्यावर पूर्णतः पगडा हा पाकिस्तानच्या लष्कराचा आणि पाकिस्तानच्या केंद्र सरकारचाच आहे.
पाकिस्तानच्या अवामी ॲक्शन कमिटीनं 29 सप्टेंबरला संप पुकारला होता. तो हाणून पाडण्यासाठी पाकिस्तानी लष्करानं सर्व मर्यादा ओलांडल्या. आंदोलकांना पांगवण्यासाठी लष्करानं सामान्य नागरिकांवर गोळीबार केला. मात्र लष्कराच्या कठोर प्रयत्नानंतरही स्थानिक नागरिकांनी माघार घेतली नाही. लष्करानं गोळीबार केल्यानंतर हा संप अधिक चिघळला.
नहीं मानते,
पाकव्याप्त काश्मीरमधील नागरिकांचं बंड पाकिस्तानच्या इतिहासातील सर्वात मोठं नागरी बंड मानलं जात आहे. आंदोलकांच्या वाढत्या रोषामुळे सैनिकांची संख्या वाढवण्यात आली आहे. याशिवाय या भागात इंटरनेट व्यवस्था बंद केली आहे.
कश्मीर जॉइंट अवामी एक्शन कमेटी की एक पुरअमन लॉकडाउन की कॉल थी, उसके ऊपर तमाम शहरियान मुजफ्फराबाद पुरअमन तरीके से नीलम पुल के ऊपर अपना एहतजाज रिकॉर्ड करा रहे थे, जबकि चंद लोग, चंद सहूलतकार, अदारों के सहूलतकार, अदारों के पे रोल पे अदारों का असला लिए इंतजामिया और पुलिस की मौजूदगी में, FCPC की मौजूदगी में वो वहाँ पे आए और उन्होंने हमारे पंडाल के ऊपर डायरेक्ट फायरिंग की है, जिसके एविडेंस हमारे पास मौजूद हैं। हम उसकी वजह से हमारा एक नौजवान शहीद हो गया, बीसों जो है वो डायरेक्ट फायरिंग से जख्मी हो गए। हम किसी भी सूरत इस कत्ल को माफ नहीं करेंगे।
पाकव्याप्त काश्मीरमधील नागरिकांनी शरीफ यांच्या सरकारसमोर काही अटी ठेवल्या आहेत. पाकिस्तानात स्थायिक झालेल्या काश्मीरी निर्वासितांसाठी राखीव असलेल्या 12 विधानसभेच्या जागा रद्द करण्यात याव्यात. वीज प्रकल्पांमध्ये स्थानिक लोकांचे फायदे विचारात घ्यावे आणि महागाईनं त्रस्त लोकांना पीठ आणि वीज बिलांवर सवलत द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आझाद काश्मीरच्या या विधानसभेमध्ये 12 जागा या जम्मू आणि काश्मीरमधल्या निर्वासितांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, पण तिथल्या लोकांना ती संधी देण्याच्या ऐवजी पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतातल्याच नेत्यांचा पगडा असणाऱ्या आणि त्यांच्याशी जवळीक असणाऱ्या लोकांना या जागांवर बसवण्याचं काम वेळोवेळी पाकिस्तानच्या सरकारनं केलेलं आहे. म्हणजेच एक प्रकारे पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या जनतेचाच आवाज कोणी ऐकायला त्या ठिकाणी तयार नाही. स्वायत्त गव्हर्नमेंट म्हणजेच ऑटोनॉमस गव्हर्नमेंट पाकव्याप्त काश्मीरमध्ये असल्यामुळे पाकिस्तानच्या लोकसभेमध्ये म्हणजेच थोडक्यात त्यांच्या नॅशनल असेंब्लीमध्ये आणि सिनेटमध्ये कुठलंही नेतृत्व हे पाकव्याप्त काश्मीरमधून त्या ठिकाणी येत नाही. म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरचा आवाज हा पाकिस्तानच्या संसदेमध्ये ऐकण्यासाठी कुठली तरतूदच नाही आणि त्या अनुषंगानं पाकिस्तानच्या जनतेला दुय्यम नागरिकत्वच देण्याचं काम मागच्या कित्येक दशकांपासून पाकिस्तानचं सरकार वेळोवेळी करत आलेलं आहे. आज घडीला पाकिस्तानच्या जनतेचे आर्थिकदृष्ट्या अतोनात हाल त्या ठिकाणी होत आहेत. त्यांना दैनंदिन जीवनामध्ये जेवण करण्यासाठी जे पीठ लागतं ते पीठ सुद्धा जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये महाग झालेलं आहे. बत्ती गुल ही परिस्थिती असल्यामुळे इलेक्ट्रिसिटीवर त्याचबरोबर पिठावर सबसिडी मोठ्या प्रमाणावर वाढवावी आणि एवढंच नाही तर त्यांच्या रोजगाराच्या संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या संधी निर्माण कराव्यात, या वेगवेगळ्या डिमांड्स घेऊन ही जनता आता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरली.
पाकव्याप्त काश्मीरमधील आंदोलनाची धग आता इस्लामाबादपर्यंत पोहोचली आहे. आंदोलन आवरण्यासाठी पाठवलेले सैनिक आता मदतीची याचना करू लागले आहेत. त्यामुळे नवाज शरीफ सरकारवर नागरिकांसमोर गुडघे टेकण्याची वेळ आली आहे. Bureau report, NDTV Marathi.